कांतासुतांनी बऱ्यापैकी प्रेम कविता आणि शेवटी आई भय भूक भाकरी इथपर्यंत आणलेला आहे. बऱ्यापैकी तुमच्या पण कानाचा ऐकून ऐकून भोंगा झाला असेल, माझ्या पण झाला आहे. मग तुम्ही सगळे म्हणाल राव गेले आणि पंत चढले, पण असं काय मी करणार नाही. आपलं काय कविता म्हणण्या इतपत गळा वगैरे चांगला नाही. तिसऱ्या मजल्यावरती मी वेळ बघायला होतो स्पर्धकांची, आणि एक चहा तिसऱ्या मजल्यावरती आला आम्हाला, तो चहा गरम गरम होता एकदम. एकदा असाच एक तिसऱ्या मजल्यावरती शेट राहायचा आणि त्यानं शिपायाला सांगितलं होतं की चहा काय पण होऊन देत, वर आलापर्यंत गरमच पाहिजे मला. शिपाई रोज वर पायऱ्या वगैरे चढून जायचा आणि चहा गरम गरम न्यायचा कसा तरी, पण तो रोज न्यायचा. मालकानं न राहून विचारलं की अरे चहा डचमळत नाही, आणि तिसऱ्या मजल्यावरती न डचमळता कपातनं एकही थेंब ना बाहेर न येता चहा गरम गरम वर कसा काय येतोय? शिपाई म्हणला शेट सोपा आहे, पहिल्या पायरीवर खालच्या जेव्हा असतोय तेव्हा मी एक मोठाच्या मोठा घोट घेतोय आणि तोंडात चहा धरतोय आणि वर तसाच आणून फक्त वरल्या पायरीवरती आल्यानंतर बाहेर काढतोय. वर गरम चहा पिताना मला तीच अनुभूती येत होती. त्यामुळं चहा नेमका कुठनं आलाय, कुणाच्या ओठातनं आलाय की काय, म्हणजे आमचं वय सध्या बघितलं तर गवळणींच्या मेळ्यात रमणार आहे आणि या साहित्य केसरीनं आम्हाला विचारवंतांच्या मेळ्यात आणून ठेवलेला आहे आज दिवसभर. त्यामुळे जरा चुकल्या चुकल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. तसं माझं आडनाव पाटील आहे आणि पाटील तुम्हाला माहिती आहे साहित्यिकांच्या यादीत केव्हा नसतात. पाटील असला तर कुठं असतोय, दिवसभर उसाच्या फडात, आणि उसाच्या फडातनं वेळ मिळाला शंभर टक्के संध्याकाळी लावणीच्या फडात हाताला गजरा बांधून असतोय. ते आमची पाटलांची परंपरा आहे, परंतु आम्ही त्यातले पाटील नाही. आणि हो, तसं असतं तर धोत्रामध्ये आलो असतो ना आम्ही, आणि आमच्या हातात गजरा सुद्धा नाही. तर असे आम्ही गावाकडले रांगडे पाटील आहे. कांतासुतांनी एवढ्या सगळ्या प्रेम कविता सांगितल्या, आमच्या वाट्याला प्रेम आलंच नाही. म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आमच्या मेसच्या भाजीला चव आणि माझ्या आयुष्यात लव या जन्मात तरी येईल का नाही असं मला वाटत नाही. खरं सांगायचं म्हणजे आमच्या वाट्याला प्रेम नाही, मला वाटतं माझ्या प्रेमाच्या खात्यावर काहीतरी भ्रष्टाचार झाला असेल. माझ्या संघाच्यांच्या दोन दोन तीन तीन गर्लफ्रेंड आहेत आणि आमच्या वाट्याला एक सुद्धा प्रियसी प्रियतमा नाही, म्हणजे हा काय गुन्हा सगळ्यात मोठा. म्हणजे वर गेल्यानंतर न विधात्याला मी सगळं विचारणार आहे की बाबा तुझं प्राक्तन निष्काम कर्मयोग सगळं मान्य आहे, पण माझ्या खात्यावरला प्रेम हिशोब नेमका गेला कुठं याचं मला उत्तर पहिल्यांदा दे, बाकी सगळे नंतर न बघू. पण असो, मी वक्तृत्व क्षेत्रामध्ये होतो पहिला पहिला म्हणजे दोन हजार तेवीसला स्पर्धा बंद केल्या आणि स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राकडे वळलो. तर तुम्हाला सांगायचं कारण एवढंच की या स्पर्धा नेमक्या साहित्यकेसरी वगैरे का घेतलेल्या आहेत, तर प्रख्यात्री गेल्याच्या नंतरनं सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक पटलावरती महाराष्ट्रातून एखाद्या वक्त्याचं नाव घेतलं जावं असा एकही वक्ता दुर्दैवानं महाराष्ट्राच्या मांदियाळीमध्ये जन्मलेला नाही. कारण सध्याचे वक्ते हे संपादकीय पानातून जन्म घेतात आणि म्हणून आजच्या वक्त्यांना खऱ्या अर्थानं सांगेन की लेखण्या मोडा आणि बंदुका घ्या म्हणणारा दुसरा सावरकर सुद्धा आता जन्माला आला पाहिजे आणि त्या विचारसरणीचे वक्ते तयार व्हावेत असं आम्हाला वाटतं. तुम्हाला कोणी विचारू तुम्हाला कसा वक्ता व्हायचा तर तुम्ही काय सांगाल काय सांगाल? कुणाला लालित्य, कुणाला प्रेयसीची ओठ गाल, कुणाला काय कुणाला काय. मला तुमच्यातल्या उठून कोणी विचारलं तुला कसा वक्ता व्हायचा आहे, मी सांगेन पिढ्यान पिढ्या या व्यवस्थेच्या छाताडावरती नाचणारा नामदेवराव ढसाळांच्यासारखा मला एक वक्ता व्हायचा आहे आणि तशातला वक्ता तुमच्यातून सुद्धा उभा राहिला पाहिजे. याचं सगळ्यात मोठं कारण का तर पुण्याला म्हणजे पुण्याच्या सभागृहात मी दुसऱ्यांदा बोलतोय. स्पर्धेत आल्यानंतर ना एकदा बोललो होतो आणि तेव्हा परीक्षकांना विचारलं की मला नंबर का दिला नाही. परीक्षक म्हणले बाबा भाषण द्याय गेलतास का धमकी द्याय गेलतास. आता आमचा आवाज म्हणजे आम्ही गावाकडली ढोरं राखणारी माणसं हो, त्याच्यामुळे आमचा आवाज कसा भसाडा. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं कांतासुतांचा आवाज कसा एकदम गोड आवीट तुम्हाला वाटला, लता दीदींच्या आवाजात आणि सदाभाऊ पाटलांच्या आवाजात जरा फरक असणारच ना. त्यामुळं त्यांच्याकडे मला वाटते गळा आहे, आमच्याकडे नरडा आहे आणि त्यामुळे नरड्यातनं आमच्या काही सूर बाहेर येत नाही. बऱ्यापैकी परीक्षकांचा सुद्धा भोंगा झाला आहे आणि म्हणून मला वाटते एवढा वेळ लावायला लागलेला आहे ते सुद्धा. पण काय करायचं, व्यासपीठ मोकळं ठेवायचं नसतं. म्हणजे एक वेळ वक्तृत्वाचं व्यासपीठ मोकळं ठेवू नये, पण अलीकडं आमचे बरेच पाटील मंडळी हे संध्याकाळी सांस्कृतिक फड सुद्धा गाजवायला लागलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक मांदिवळी मांदियाळीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभा राहायला लागलेला आहे. तर सांगायचं कारण हेच आहे की वक्ता महाराष्ट्राची जी परंपरा खंडित झालेली आहे ती पुन्हा कुठेतरी उभा राहिली पाहिजे. प्रके अत्रे एकदा पुण्याच्या सभागृहामध्ये कुठेतरी बोलायला उभे राहिले होते आणि ते बोलता बोलता बोललेत की सभ्य स्त्री पुरुष हो. खाली एक जण आगाव बसला होता, पुणेकर म्हणल्यानंतर ना आगाव असतात बऱ्यापैकी, असं मी म्हणलो नाही बरं का, विवा शिरवाडकरांचं वाक्य आहे. भाषण झाल्यावर मला सुद्धा जायचं आहे इथनं. तर प्रके अत्रे बोलायला उभे राहिले आणि ते म्हणले की सभ्य स्त्री पुरुष हो. खालून एका आगावपणा केला आणि तो म्हणला काय हो, प्रके अत्रे पण आगाव होते, ते म्हणले तुम्हाला नाही हो. म्हणजे अशा ताकदीचा वक्ता असला पाहिजे महाराष्ट्राच्या मांदियाळीमध्ये. आणि म्हणून हा सगळा साहित्याचा मंच आहे. विषय सुद्धा वेगळे वेगळे दिलेले आहेत. काही जणांचे ललित विषय होते, काही विद्रोह होते, काही सांस्कृतिक सामाजिक आशयानं जाणारे बरेच विषय होते आणि प्रत्येकानं बोलले. काही ठिकाणी कॉपी पेस्ट झालं, ते आता परीक्षक त्यांच्या वेळेनुसार बोलतील न बोलतील मला काय माहीत नाही, पण कॉपी पेस्टचं ऐकून ऐकून थोड्या वेळासाठी मला तो विषयाचा प्याला मला वाटतं कदाचित प्लेटोला दिला होता ना, तो कदाचित इकडं आणून आम्हाला पण दिला असता तर खूप भारी झाला असता असं वाटायला लागलं थोड्या वेळासाठी. म्हणजे मला आत्ता कळालं की एक असे चालले होते दोघं तिघं जण आणि एक त्यांच्यातला एकटाच सदग्रस्त होता आणि तो बडबड्या होता, बराच बडबड बडबड करायचा. मग कांतासुतांच्यासारखा एक कवी त्यांच्याजवळ गेला आणि म्हणला या माणसाला शांत बसवा, बाकीचे म्हणलेत. मग आता तो शांत कसा बसवायचा? मग कांतासुतांच्यासारखा एक कवी होता आणि तो म्हणला की या माणसाला शांत कसा बसवू, तर कवी म्हणले की मी याला बरोबर शांत बसवतो, तुम्ही काही काळजी करू नका. त्या कवीच्या जवळ गेल्यानंतर ना तो सद्गृहस्थ एकदम शांत बसला. मग थोड्या वेळानंतर ना कवीला विचारलं की बाबा तू असं काय केलंस, तो एकदम शांत बसला. तो म्हणला की पुढे एक शब्द बोललास तर मी कवी आहे म्हणला, तुला माझ्या सगळ्या कविता ऐकू घालीन. मग तेवढ्या एका वाक्यामुळे तो थांबला. म्हणजे कवींचा सुद्धा दर्जा कुठेतरी ढासळत चाललेला आहे का याचा सुद्धा विचार निश्चितपणानं झाला पाहिजे. म्हणजे कांता सुतांना असं म्हणणार नाही मी, कारण त्यांच्या आवीट गोड आवीट गोड गळा आम्ही कोल्हापूरला सुद्धा ऐकलेला आहे. आणि कोल्हापूरचे आम्ही माणसं रांगडी आहे बऱ्यापैकी, तांबडा पांढरा खाणारे आहे. माझ्याकडे बघून तुम्हाला वाटत नसेल तांबडा पांढरा खाणारा मी असेल म्हणून, पण आहे. आणि विशेष म्हणजे पाटील आहे, आणि पाटील असल्यामुळं जरा लावणी, तमाशा वगैरे या गोष्टींची सुद्धा प्रचंड आवड आहे आम्हाला सुद्धा. पण हे जरा सांस्कृतिक परिभाषा विद्येचं माहेरघर म्हणतात. आपण कधी विद्येचं माहेरघर पुण्याला म्हणलो नाही आणि म्हणणार पण नाही. बापई माणसानं माहेरघर म्हणायचं म्हणजे काय? बाई माणसानं म्हणणं ठीक आहे, पण बापई माणसाला माहेर नसतं, त्यामुळे आपण काय म्हणणार नाही. म्हणजे आमच्या जयश्री गडकर कोल्हापूरला आले की सारख्या म्हणायच्या, कोल्हापूरला आले की मला माहेरला आल्यासारखं वाटते, माहेरला आल्यासारखं वाटते. आता बाई माणूस म्हणून म्हणल्या म्हणून ठीक आहे, आम्ही माहेर म्हणणं म्हणजे जरा निसर्गाच्या विरोधात गेल्यासारखं काहीतरी आहे, म्हणून आपण काय पुण्याला विद्येचं माहेरघर वगैरे म्हणणार नाही. ज्याला म्हणायचं आहे त्यांनी बाबा तुमच्या हिशोबानं बघा. आणि अलीकडच्या काळात तुम्हाला सांगितलं खूप स्पर्धा उत्तम झाली. प्रवीण काजळेंचं नियोजन आहे, गजानन साबळेंचं नियोजन आहे, आणि विशेष म्हणजे ही स्पर्धेतली पोरं आहेत आणि स्पर्धेतल्या पोरांनी स्पर्धा घेणं हे खूप उत्तम आहे. महाराष्ट्रात बऱ्यापैकी राजकीय ढवळाढवळ वगैरे व्हायला लागलेली आहे, नाहीतर आम्ही आयोजक मंडळी बऱ्यापैकी ते खोके आणून ठेवणार होतो चिट्ट्या काढाय, त्यावर कोणतरी आणि आक्षेप घेईल म्हणून आम्ही ते ड्रम आणून ठेवले गोल गोल. कारण हल्ली खोक्याचा आणि कोण हो पुणेवाल्यांचं डोकं कधी कुठं काय चालेल काही हिशोब नाही. आपण पहिल्यांदा आलो, दहा बारा दिवस पण झालेले नाहीत पुण्यात येऊन, म्हणजे बारा दिवस व्हायच्या अगोदर इकडले वेगळे बारा दिवस अनुभवायला यायला नकोत म्हणून आम्ही ते ड्रम आणण्याचं योजलेलं आहे. बाकी काही याच्या मागचा उद्देश नाही. बाकी स्पर्धा वगैरे उत्तम पद्धतीनं झाली. आता तुम्ही म्हणाले यांना स्पर्धा सुटली, पण एवढं सगळं का बोलायला लागलाय? तुम्हाला आमचं आता दुखणं काय सांगू, म्हणजे अनेकांनी आता हे वय म्हणजे आम्ही एकविसावं वय, एखाद्या सुंदर तरुणीच्या डाळिंब फुटलेल्या ओटाकडे बघून शिट्टी मारण्याचं वय आमचं. आम्हाला अजून मिशा आल्या नाहीत हा भाग वेगळा, परंतु आमचं वय मात्र नाजूक आहे आणि त्या नाजूक वयाला सांभाळून काही ना काहीतरी गोष्टी केल्या पाहिजेत. मग आमचं वय बऱ्यापैकी शिट्ट्या वगैरे मारणं, तमाशाच्या पड हे सगळं ह्या वयात आमच्या आजापंजांनी केलेलं आहे आणि ती परंपरा पुढं कुठं तरी राखली पाहिजे. पण आमच्या आजापंजाने मागं काय शिल्लक राखलेलं नाही, म्हणजे बाबा ते उड उधळता यावं येणाऱ्या काळात. आमच्या आजापंजा पण चांगले बिचारे, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो सांस्कृतिक मांदियाळीत. तर तुम्हाला सांगायचं हेच की आता परीक्षेकडे वगैरे का वळलो आम्ही अभ्यासाकडे. माझे सगळे वक्तृत्व क्षेत्रातले मित्र मागं उभारलेले आहेत, त्यांना सुद्धा सांगेन की मोहब्बत ढूंढने की जगह और परात में अंगूठी ढूंढने की जगह हम एक्झाम सेंटर ढूंढ रे, ते दुःख यांचं सुद्धा मागं उभं. बघा सगळे कसे उभारलेले आहेत. हे हे सगळे स्पर्धा क्षेत्रातले आहेत. म्हणजे यातले काही जण तुम्हाला प्रौढ वाटतील. अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर भारतीय राज्यघटना म्हणते की बाबा तुम्ही मतदानला पात्र झाला आणि एकविसाव्या वर्षी सांगतात की तुम्ही लग्नाला पात्र झाला. बऱ्याच परीक्षक महोदयांची लग्न अजून व्हायला तर आहेत, परीक्षकांची झाली नाही तर वक्त्यांचं काय घेऊन बसलाय. म्हणून आपण येणाऱ्या काळात कसं आहे, मी लग्नाच्या बाबतीत आणि मुलींच्या बाबतीत लय संवेदनशील आहे. आधीच आपल्या प्रेमाच्या खात्यावर भ्रष्टाचार झालाय, त्यामुळे एखादी आम्हाला पण वाटतं, मला पण, की घरात गेल्यानंतर ना कोणीतरी उंबरट्यावरती उभी राहावी आणि म्हणावी की झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग बाई येणारा साजन माझा. आणि आम्ही मात्र तिकडं आजच्या सिला दिया तुम्ही मेरे प्यार का, यात काय राम नाही. म्हणून आम्ही स्पर्धा सोडल्या. मी पण भाषण स्पर्धेतला माणूस आहे. आता परीक्षकांना आणि माझं पटायचं नाही, त्यामुळे नम्रात माझं नाव सहजासहजी तुम्ही ऐकलं नसेल, हा भाग वेगळा. कारण आम्ही असं गावंढळ बोलणारी माणसं आणि ज्याचं त्यांना ज्याचं त्यांना बोललं पाहिजे या मताशी तुम्ही सहमत आहे. पुण्याची तुमची भाषा प्रमाण भाषा म्हणतात, आम्ही कोल्हापूरची रांगडी भाषा आहे. जर तुम्ही आता प्रमाण भाषा म्हणून आईला जर मम्मी म्हणा आणि मॉम म्हणा म्हणालात, तर एखाद्या आईला जर एखाद्या छोट्या लेकरांना आई म्हणल्यानंतर न पान्ना फुटत असेल तर मम्मी आणि मॉम कशाला म्हणा, या मताशी सहमती दाखवणारे आम्ही माणसं आहे. त्यामुळं तुमच्या भाषेचं प्रमाणिकीकरण करा, आणखी काही करा. मी एवढं प्रेमावरती बोललो, तुम्ही सगळेजण म्हणाल की बाबा खरंच प्रेमाच्या एवढा दर्द भारी भर्या कहाणीतला आहे का काय. कोल्हापुरातनं येतानाच मी अभ्यास करण्याचं ठरवून आलेलो आहे आणि प्रेम आणि मी लय जवळचा गोष्ट आहे. मग कोल्हापूरनं येतानाच हृदयाला सांगितलेलं आहे, पुढल्या दोन वर्षासाठी तुझी नसबंदी झालेली आहे, त्यामुळं कुठल्याही मुलगीकडे बघायचं नाही. आणि तुम्ही तुम्ही एक तुम्हा सगळ्यांना आता कळालं असेल माझं दुःख. ज्या वयात मुलींनी गुलाब द्यायची त्या वयात मुलं गुलाब देत आहेत, म्हणजे याच्यासारखं दुःख काय असेल. तुम्ही माझं ते मगाचं वाक्य ऐकलं नसेल तर पुन्हा एका हृदयाला सांगितले तुझी नसबंदी झालेली आहे म्हणून. म्हणजे हे पण दुःख वेगळं. तुम्हाला हसवायच्या नादा माझं लगीन व्हायचं नाही बाबा येणाऱ्या काळात. हे चालत राहतं चालत राहतं. बाकी मागं उभा राहिलेल्या स्पर्धकांना पण सांगेन, बाबा हो हे करंडक फिरताय तेव्हा या फिरत्या करंडकाला काय महत्व नाही. कायमस्वरूपी आयुष्यात एखादा तरी करंडक बघून ठेवा. लग्नाच्या हिशोबानं बघा, सामाजिक दृष्टीनं बघा, अभ्यासातलं बघा, काही पण बघा, पण कायमस्वरूपी करंडक असला पाहिजे. आमच्या वाट्याला काही प्रेमातला कायमस्वरूपी करंडक कधी आलाच नाही. कारण ते एक हिंदीत दीपिका पदुकोणचं कदाचित गाणं होतं की अं, प दिल वालों की ना काय ते प- पिंकी हे पैसे वालों की, आमच्याकडे पैसेच नाही, पिंकी येईल कुठनं. तर असं सगळं आमचं आहे. मग एक हा, मी कधी व्यासपीठावरनं खोटं बोलत नाही. माझ्या आयुष्यात एक प्रेयसी होती आणि ती बिचारी साधी भोळी होती. साधी भोळीच म्हणे माझ्यासारख्यावर प्रेम करते म्हणजे साधीच असायला पाहिजे. आणि विषय झाला म्हणजे काय, बिचारी खूप चांगली होती. आणि एक दिवशी तिला काय झालं, कुणा मी स्पर्धेतला माणूस आणि मला दांडगी हाऊस, वक्तृत्व स्पर्धेतल्या मुलींसोबत फोटो वगैरे काढून स्टेटस हे, अरे ही प्रभुगिरी इथे, ही व्यासपीठावरली प्रभुगिरी, तिला काय माहीत, तिला वाटलं साहेबांना दुसरं काहीतरी मिळालं, ती सोडूनच गेली बिचारी. आणि काय झालं म्हणजे स्पर्धेनं हा एक मोठा तोटा आहे. हे अन्याय अन्याय अन्याय. <laughs> बाकी लाईव्ह करा, काही करा, आपण स्पष्टपणानं बोलणारी माणसं आहे बाबा. उद्या विधान भवनात जरी उभा केलं मला तरी सुद्धा याच बाण्यानं सांगेन विधेयक चुकले म्हणून. तर लाईव्ह केलेलं आहे, माझ्या प्रेयसीपर्यंत पोहोचणं एवढीच अपेक्षा आहे. तर झालं, बिचारी एकदम डाव्या डोळ्याची पापणी पण फडफडायला लागल्यात. तर काय तुम्हाला सांगायचं म्हणजे ही प्रेयसी बिचारी एकदम साधी बोळी होती आणि तिला काय वाटलं, आणि ती मला एक दिवस म्हणली तुम्हाला आता विसरून जा, गावाकडला माणूस दादा कोंडके मला आवडतो. मी सांगितलं बाई सकाळी आंघोळ करताना मी अंगाला साबण लावायचा विसरते, तुझं काय घेऊन बसलीस. ती पण म्हणली तुला माझ्या भावनाच समजत नाहीत, फिलिंग समजत नाहीत. मी सांगितलं मला थोड्या वेळात माझं अक्षर समजत नाही, तुझ्या भावनांची अगरबत्ती आता कुठं लावायला लागलीस. ते एवढ्या सगळ्यात इथं आमचं आम्हाला काही कळत नाही. त्यामुळं परीक्षकांच्या दृष्टीनं मी वक्ता म्हणून कसा राहिलो, तर मी वक्ता म्हणून एक शापित राजहंस राहिलेलो आहे. म्हणजे बऱ्याच स्त्री परीक्षक बसलेले असताना सुद्धा मी प्रेम वगैरे ढसाळांच्या वगैरे भाषेत मांडायचो. बाई माणूस पदर लावायचो तोंडाला, म्हणे काय बोलायला लागलेला आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची नीतिमत्ता घसरत आहे का, असा काहीतरी विषय होता. आणि मी म्हण वापरली ग्रामीण ढंगानं की आजच्या राज्यकर्त्यांनी ढुंगणाचं पिढून डोकीला गुंडाळलं. अरे ह्यात काय चुकीचं आहे, तुकारामांची भाषा ढसाळांच्या भाषेत बोललो असतो तर काय झालं असतं. परीक्षकांनी मला नंबरात ठेवलं नाही. मी म्हणलो का ठेवलं नाही, मला म्हणले तू बाबा असं असं बोलतोस, बाई माणूस तरी निदान बघून बोलावं. मग मला कळालं की marathi आमच्या अजून तळागाळात पोहोचलेली नाही, म्हणजे आणि ती पोचवायची आहे आम्हाला. म्हणून आमच्यासारखी माणसं अनेक कथा कादंबरी आम्ही लिहू. विश्वास पाटील एकदा पानिपतकार आपले साहित्यिक, ते एकदा व्यासपीठावरती अध्यक्ष होते आणि कोणतरी व्यासपीठावरलं म्हणलं की साहित्यिक क्षेत्रात पाटील नाहीत, आणि आम्हीच सगळे इतर मंडळ आहे. ते पाटलांनी तेच सांगितलेलं की आम्ही तमाशाच्या आणि उसाच्या फडात असतोय, ते सांभाळता सांभाळता आम्हाला इकडे येणं होत नाही, आम्ही त्यातनं बाजूला आलो, कारण आमचा उसाचा फड गावाकडे राहिला. आम्ही पण पाटील, आम्ही उसाचं फड असलं रंगवलं मळं की लावण्यवतींना लावणी स्फुरली आणि त्या म्हणायला लागल्या की तुझ्या उसाला लागल कोला, आणि पेरा पेरात काकवी डचमळायला लागली. अहो हे आमचं सामर्थ्य पाटलांचं. म्हणून मी भाषण स्पर्धा का सोडल्या एवढा एक मुद्दा सांगतो, भाषण लांबवाय मला काय आवडत नाही, तेवढा आपला आणि तुम्हाला भाषण स्पर्धा का सोडली आहे मी एवढं सांगतो. अभ्यासात मी हुशार आहे बरं का, म्हणजे स्पर्धेतली बरीच मुलं अभ्यासात हुशार नसतात असं काही नाही, बरीच हुशार आहे. मी पण हुशार, दहावीला एक्क्याण्णव टक्के आहेत मला, वीस टक्के <laughs> दहा मग असावं असताना का सोडलं तरी एकदा एक जावई बापूचं नवीन लगीन झाला आणि तो सासूरवाडीला जेवायला गेला. जेवल्यानंतर नवीन लगीन झालं, तर जेवल्यानंतर काय त्याच्या अंगात हुक्की आली आणि दंडच थोपटायला लागला, मांड्या बडवायला लागला आणि म्हणला मला तुमच्या गावातले भूतं दाखवा म्हणला, त्यांच्या संग मी कुस्ती धरतो आणि काय जावई आहे ते तुम्हाला दावतो. मामी पण भ्याली, नवीन लगीन लावून दिले पोरगीचा आणि असं का करायला लागलाय. मिळून जरा वांड होतं, ते म्हणलं दाजी पाहुणं गावच्या बाहेर पिंपळ आहे आणि ते पिंपळाजवळ खाली एक मुंजा राहतोय आणि त्या पिंपळाच्या खाली जाऊन फक्त एक खुन्नी मारा, खुट्टी एवढी दिली लाकडाची, मला मारून या तुम्ही, मग आम्ही समजू की खरंच भूतांच्या संग कुस्ती धरताय. अमावस्येची रात्र होती, जुनी माणसं धोत्रात जावई बापू धोत्रात गेला, पिपळाच्या झाडाखाली भीती होती, इकडे तिकडे बघित बसला आणि खुन्नी नेमकी आपल्या धोत्रातच मारली. आणि पळत येताना भीतीनं त्याला वाटलं खुन्नी आता मागणं भूतानच धरलेली आहे, कारण धोत्राला वडण लागली ना, त्याला वाटलं भूतानं धरली, त्यानं मागं काय बघितलं नाही, जय श्रीराम म्हणला आणि पळत सुटला. धोत्रावर गेलेला जावाई लंगोट्यावर पळत कसा काय आला, म्हणून सगळ्यांना भीती लागली. जावयान पण वक्तृत्व क्षेत्रातला असेल त्यानं पण मोठं बोलायला सुरू केलं की भूतांच्या संग कुस्ती धरली, हे केलं ते केलं. आणि मेहुणा सकाळी जाऊन बघतोय तर मेहुण्यानं बघितलं ह्या बहादरानं आपल्याच धोत्रात खुन्नी मारून घेतलेली. माझं काय व्हायचं, भाषण स्पर्धांच्यामुळं अभ्यासाची लिंक तुटायची. मी पण विचार केला त्या जावई बापूसारखं आमच्या धोत्रात आमचीच वक्तृत्वाची खुन्नी बसेल आणि येणाऱ्या काळात लंगोट्यावर पळायला लागेल, त्यामुळं भाषण स्पर्धा थांबवलेल्या बऱ्या. आणि म्हणून मी भाषण स्पर्धा थांबवलेल्या आहेत. तुमचे सुद्धा बाकी बरीच मागली वय वगैरे बघून आपण काय कोणाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळं स्पर्धा करा, काही करा, मी सांगितलेलं फक्त लक्षात ठेवा. हा फिरता करंडक आहे. प्रेम कविता, मग प्रेम मी काय कवी वगैरे नाही बरं का, माझी एक ती प्रसिद्ध गाजलेली रचना आहे बिन मेंदूचा कवी वगैरे, पण ती मी ऐकवणार नाही अजिबात. तर एक कविता वगैरे, प्रेमाच्या कविता वगैरे त्यांनी सांगितलं. आपलं काय आमचं प्रेम ना, प्रेम भंग झालेल्या माणसानं प्रेमावरती कविता लिहिणं म्हणजे एकही स्पर्धा न जिंकलेल्या माणसानं वक्तृत्व स्पर्धकांचं परीक्षण करणं अशातला प्रश्न आहे. त्यामुळं आपण काही प्रेम कवितेवरती लिहिणार नाही, आपण जरा विद्रोही स्टाईलनं वगैरे लिहितो, म्हणून मी स्पर्धेत नम्रात राहायचो नाही. म्हणजे असे बरेच दुखणी वगैरे आहेत, तुम्हाला काय सांगावं आमचं दुखणं तर काय सांगणार नाही. <laughs> बाकी स्पर्धेला तुम्ही खूप उत्तम प्रतिसाद दिला, बाकी तुम्हाला जरा विरंगुळा वाटावा म्हणून मी बोललो. हे याचा आणि माझ्या वैयक्तिक आयुष्याची काही संबंध नाही बरं का. ते लाय लाईव्हच्या नादात मला वाटायले तुम्ही माझं आता मला आयुष्यभर असंच यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता आणि परस्त्री माता बहीण वगैरेच करायला लावणार आहात तुम्ही. पण नाही, त्या बाबतीत आपण सोजवळ आहे. थोडं काही चुकलं माकलं असेल तर थोडं समजून घ्या. बोलायच्या नादात अक्षय येळकेंचा पेन माझ्याकडे आहे, बोलता बोलता त्याचं टोपानं माझं वर्ण कुठेतरी हरवले आणि त्यांचे पेन माझ्याकडनं बरेच हरवतात, त्यामुळं बऱ्यापैकी झालेलं आहे. परागसुद्धा मागं बसले. ही स्पर्धेतली मंडळी एवढी पुण्याला मला आत्ता कळालं की विद्येचं माहेरघर का म्हणतात, पण यातले प्रॉपर पुणेकर मला फार कमी दिसतात. म्हणजे ही स्पर्धा साहित्यकेसरी आयोजकसुद्धा बऱ्यापैकी मराठवाडा विदर्भ इकडलेच आहेत आणि <laughs> स्पर्धेला आलेली सुद्धा भागातनं सगळे आलेले आहेत. म्हणजे माहेरघरावरती खरंच प्रश्न पडतो, म्हणजे एवढ्या सगळ्या सुवासिनी नेमक्या इथंच कशा काय जमल्या. बाकी <laughs> मी सांगितलेलं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा बरं का, ते मुद्दा फक्त विसरायचा नाही की भाषेचं प्रमाणिकीकरण, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, आम्हाला बोलायचं तसंच बोलणार. मी गावंढळ माणूस आहे तर मी तरीसुद्धा तुम्ही हसलात ना, याच्यातच खरं आहे. बाकी कोणी प्रेमात वगैरे पडला असाल तर त्या बाबतीत पुन्हा एकदा माफी मागतो. अभ्यासाचं वय आहे माझं आणि <laughs> हो, कारण या वयातच त्यामुळं आमच्याकडे काय बघून प्रेमाच्या वगैरे फंदात पडू नका. शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या. बाकी आमचा चेहरा पण एवढा काही सुंदर नाही, या चेहऱ्यानं बऱ्याच गावाकडल्या गोपिका भुलवलेल्या आहेत, हे सुद्धा तुम्ही विसरू नका. बाकी एक लक्षात ठेवा, एवढ्या सगळ्या ह्याच्यातनं प्रकी आत्रे गेल्याच्या नंतरनं महाराष्ट्राची सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक पातळीवरती वक्तृत्वातल्या वक्त्यांची एक शृंखला तुटलेली आहे, ती तिथून पुन्हा आम्हाला जोडायची आहे. वक्ता हा डावा असतो, उजवा असतो. मी सांगतो, वक्ता या देशाला आणि मानवी शरीराला डाव्यांची जितकी गरज आहे तितकीच उजव्यांची सुद्धा गरज आहे आणि डावाने उजवा हातात हात घालून चालल्याशिवाय या देशाचं भलं होणार नाही. आणि म्हणून तुमची भूमिका काही घ्या, पण एखादी गोष्ट जर चुकती आहे तर ती चुकती आहे म्हणून सांगा. नम्रासाठी कधीही भाषण करू नका. विद्रोह वगैरे विषय दिलेले होते. मी वक्त्यांना नेहमी सांगतो, आपलं वक्तृत्व संपादकीय पानातनं जन्माला आलंय. गिरीश कुबेरांचं मला ते वेगळ्या वेगळ्या अँगलनं प्रत्येक जण बोलायला दिसायला लागला. वक्ता कसा जनसामान्यांची नाळ जोडून घेऊन आलेला पाहिजे, मातीतून जन्माला आलेला पाहिजे आणि वक्ता हा साहित्याच्या पंढरीतनं जन्माला आलेला पाहिजे. त्यामुळं बऱ्यापैकी विद्येचं माहेरघर तुमच्या पद्धतीनं म्हणा. बाकी माझं काय चुकलं असेल, लहान तोंडी मोठा घास घेण्याचा काही प्रयत्न झाला असेल, मला माफी करा. तुम्ही तुम्ही चालू द्या वगैरे म्हणायला लागलाय इकडे कांतासुतानी बरोबर, मला वाटते त्यांना दुसरी कविता आठवली असेल प्रेमावरली कदाचित, त्यामुळे घ्या तुम्ही तुमची कविता. तुमच्यापैकी मागणं कोण अजून बोलणार असेल, फक्त काय वैचारिक सोडून बोला, कारण वैचारिक बऱ्यापैकी आता आमच्या डोक्यावरनं जायले आणि सध्याची राजकीय महाराष्ट्राची अवस्था बघता ते महाराष्ट्राच्या पण बाहेर निघाले, म्हणून ते गुवाहाटीपर्यंत जातं. परंतु एवढंच येणाऱ्या काळात आमच्यातला एखादा विधान भवनात जावावा, फक्त ते विधान भवनात गेल्यानंतर ना तिकडे सुरत वगैरे कुणीकडे जाऊ नये एवढी बाबा अपेक्षा आहे. महाराष्ट्र आहे, आमच्या महाराजांनी सुरत अरे सोनू कुठली कविताच मला माहित नाही सोनूची, तर काय सोनू आमचं ते नादो महारो महानोरांच्या सारखं झालं की आज तिने कुठल्या सजनाला दूर नभातून बोलवले आणि भरात येऊन नग्न शरीरी उघड्यावरती भोग दिले आणि आम्ही इकडे भाषण देत बसलो. हे काय हे बरोबर नाही. त्यामुळे प्रेम कविता आमचा अरे प्रेमाचा एवढा भंग झालाय. एक तर माझा आणि प्रेमात तुम्हाला एक घ्या, काय आड्यात असलं तर पोऱ्या दिल ना, ते काय म्हणतात ते नाहीच तर काय घ्या प्रेम. तुम्हाला आणखीन एक तुम्हाला वाटत गोष्ट सांगतो. हा आता जो बोलला तेजस पाटील, पाटील भाऊबंद आहे आणि आम्ही एका भागातला आहे. विशेष म्हणजे आम्ही दोन तीन तमाशाला एकत्र सुद्धा गेलेलो होतो, त्यामुळं तमाशाच्या फडापासनं वक्तृत्वाच्या फडापर्यंत आम्ही सोबत आहे. येणाऱ्या काळात सुद्धा असे सांस्कृतिकदृष्ट्या सोबत असू, फक्त गौतमींच्या तिकडे जाऊ नका म्हणजे झालं. ते आपण पाटील आहेत विशेष सांगायचं म्हणजे म्हणजे महाराष्ट्राची सांस्कृतिक मांदियाळी पाटलांच्या शिवाय पूर्ण होती का नाही हे हल्ली प्रश्न पडायला लागलेला आहे, याच्यावरती सुद्धा बोललं पाहिजे. बाकी मला वाटते माझं बऱ्यापैकी पेनाचं टोपण सुद्धा गावलेलं आहे, त्याच्यासाठी मी एवढा वेळ थांबलेलो होतो. <laughs> बाकी तुम्ही खूप खूप सुंदर मला एवढं ऐकलं, बाकी तुमचा विरंगुळा झाला असेल असं मी समजतो. बाकी कवितेव काही येत नाही, जावई बापूंची अनेक गोष्ट वाटली तर सांगतो. एकदा नवीन लगीन झालं, आशिषला कविता ऐकवायची आहे. आशिष सारखा एक नवीन जर लगीन झाल्यावर जावई बापू मामी गावाकडली माणसाने मामी म्हणली की जावई बापूला जेवाय बोलवायचा, जेवाय बोलवला जावई बापूला. आणि मामीला माहीत नव्हतं आपला जावई रातांदळा आहे, आणि तिनं बरोबर जेवण वगैरे वाढलं आणि शेतकऱ्याचं घर म्हैस व्याल ते एक रेडकू वगैरे झालेलं आणि शेतकऱ्यांची गरिबी जिथं जेवायला पंक्ती बसतात तिथंच रेडकाला बांधलेलं. नेमका रातांदळा जावाय त्याला रात्रीचं दिसायचं नाही, ते रेडकाच्या पलीकडे जाऊन बसलं आणि अशा पंक्ती पडल्या आणि मामीनं प्रत्येकाला एक भाकरी एक भाकरी वाढली. रेडकू उठला आणि रेडका इकडं तिकडं बघितली आणि जावयाच्या ताटातली भाकरी खाली. मामीचं लक्ष गेलं, मामीला वाटलं भाकरी जावयान खाली. मामीनं दुसरी भाकरी वाढली, रेडकू परत उठला आणि त्यानं परत भाकरी खाली. पलीकडे मेहुणा बसलेला, तो म्हणला जावई बापू भाकरी रेडकू खाया लागले आणि हे वागणं बरं नवं, जवाच्या तवा त्याला तडाखा लावा. मग जावयाला कळालं की आपल्या ताटातली भाकरी रेडकू खाया लागले आणि शेतकरी असल्यामुळे रेडकाच्या गळ्यात एवढं घुंगूर बांधलेलं, नेमकं माईची मामीच्या पायात पण पैंजण होतं आणि मामी आली आपली भाकरी वाढायला पाक झपाक लपाक झपाक करत, आणि नेमकी भाकरी वाढायच्या टायमाला मामीच्या पायातलं पैंजण वाजलं. जावयाला वाटलं रिडकूच आले, भय बघ तुझ्या मारी म्हणला भाकरी खाते.
जे तडाखा लावला, मामे पांढरं डोळं करून वर पडली, तेव्हा तुमच्यातल्या कुणास तरी निकाल यायचा नाही. परीक्षक वेगळंच आहेत. तुमच्यातल्या कुणाला रातांधळेपणाचा त्रास हाय नाही मला पण काय माहीत नाही. तेव्हा परीक्षक समजून तुम्ही मलाच तडाखा लावशीला, तेव्हा ते पण काय करू नका. बाकी तुम्ही खूप चांगले श्रोते वगैरे आहात, प्रेमाच्या दृष्टीनं तुम्ही खूप सृजन आहात, सर्जनशील आहात. हे अलीकडे तुमचे शब्द माझ्या भाषेत सुद्धा यायला लागलेले आहेत. पण मला ऐकलं तिथपर्यंत थांबतो. धन्यवाद. बाकी काही चुकलं असेल तर माफ करा. हे लाईव्ह आहे, कविता तेजस्विनी वगैरे आहे, ती कविता तुम्हाला ऐकवतील. तुमचं आणखीन काय मनोरंजन करणार असतील आणि कुणाला काय सादर करायचं असेल तर करा.